डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे तोंड बंद काम चालू. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये 3 एप्रिल 2016 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. आघाडीचं महायुतीचं सरकार असलं की मित्रपक्षांच्या चुळबुळीला, मित्रपक्षांच्या गाऱ्हाण्याला कसं गप्प केलं जातं यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे तोंड बंद काम चालू. महामंडळाच्या गाजरावर मित्र पक्ष भुलवले जातात. महामंडळाच्या गाजरावर मित्र पक्ष भुलवले जातात. नाराजीची कळ येताच पाळण्यावर पाळणे हलवले जातात. नाराजीची कळ येताच पाळण्यावर पाळणे हलवले जातात. पाळण्यावर पाळणे हलवले जातात. कशाचे? महामंडळाचे किंवा काही सेनेचे. पुन्हा एकदा पहिलं कडवं. महामंडळाच्या गाजरावर मित्र पक्ष भुलवले जातात. महामंडळाच्या गाजरावर मित्र पक्ष भुलवले जातात. नाराजीची कळ येताच पाळण्यावर पाळणे हलवले जातात. नाराजीची कळ येताच पाळण्यावर पाळणे हलवले जातात. पाळण्यावर पाळणे हलवले जातात. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं. नवनव्या नावाने नवनवा पाळणा असतो. नवनव्या नावाने नवनवा पाळणा असतो. तोंडात चुकणी दिली की कायमचा गुळणा असतो. तोंडात चोखणी दिली की कायमचा गुळणा असतो. कायमचा गुळणा असतो. गुळणा धरणे, अजिबात काही न बोलणे. पुन्हा एकदा दुसरं कडवं. नवनव्या नावाने नवनवा पाळणा असतो.
नवनव्या नावाने नवनवा पाळणा असतो. तोंडात चुकणी दिली की कायमचा गुळणा असतो. तोंडात चोखणी दिली की कायमचा गुळणा असतो, कायमचा गुळणा असतो. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. वात्रटिकेचं नाव तोंडबंद काम चालू. महामंडळाच्या गाजरावर मित्रपक्ष भुलवले जातात. महामंडळाच्या गाजरावर मित्रपक्ष भुलवले जातात. नाराजीची कळ येतात, पाळण्यावर पाळणे हलवले जातात. नाराजीची कळ येतात, पाळण्यावर पाळणे हलवले जातात. नवनव्या नावाने नवनवा पाळणा असतो. नवनव्या नावाने नवनवा पाळणा असतो. तोंडात चुकणी दिली की कायमचाच गुळणा असतो. तोंडात चोखणी दिली की कायमचाच गुळणा असतो, कायमचाच गुळणा असतो. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं तोंड बंद काम चालू.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.